नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे. BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की नांदेड येथे भोई समाज महासंघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिराचे मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. नांदेड येथील कुसुम सभागृह या ठिकाणी भोई समाजातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचं व शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
याबरोबरच
या कार्यक्रमाला
याबरोबरच
प्रमुख उपस्थिती म्हणून
आपल्या कार्यक्रमाचे सर्व
खासदार अजित गोपछडे यांच्या हस्ते
करत आहेत.
दीपप्रज्वलन करण्यात आलेलं आहे. यावेळी आमदार हेमंत पाटील
वेगवेगळ्या
व डॉक्टर आशालता गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम सत्रात नांदेड शहरातील प्रसिद्ध स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील असलेल्या अकॅडमीच्या संचालिका डॉक्टर आशालता गुट्टे यांनी मार्गदर्शन केले, तर दुसऱ्या सत्रात महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले व त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी समाजातील प्रतिष्ठित नागरिक मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. भोई समाज समन्वय समिती संलग्न भोई समाज महासंघ नांदेड आयोजित भोई समाजाच्या चळवळीचे जनक, विद्यार्थी प्रिय शिक्षक कैलासवासी
स्वागत गीत करण्यासाठी
आईलाजी पंदिलवार सर यांच्या संकल्पनेतून भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील कुसुमताई सभागृहामध्ये हा सत्कार सोहळा संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता, यावेळी
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष
विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. ट्रॉफी देऊन व प्रमाणपत्र देऊन या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे.
बाकीचे विद्यार्थी कसे होतील? थोडं पाठीमागे सरका. सगळ्याच्या पाठीमागे सरका, उठा.
असेच उपक्रम
पाठीमागे सरका.
आपणही राबवावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचं हौसले बुलंद होतील आणि ही काळाची गरज आहे.
फोटोग्राफर पाठीमागून काढ, सगळ्याचा फोटो.
भोई समाज महासंघ जिल्हा नांदेडचा जिल्हाध्यक्ष राजू मामुलवार. आज नांदेड जिल्ह्यामध्ये भोई समाजाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विशेषतः माननीय डॉक्टर अजितजी गोपचडे साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन झाला आणि या ठिकाणी माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आणि त्याने मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केला. तसेच समाजाबद्दल त्यांनी समाजाच्या ज्या समस्या आहे शासनापुढे मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वसतिगृह अशा अनेक समस्या त्यांनी शासनापुढे मांडण्यासाठी आव्हान या ठिकाणी आश्वासन केले. तसेच या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आणि त्यांना विशेष मार्गदर्शनासाठी नितीन भानगुडे पाटील यांना आम्ही या ठिकाणी विशेष करून निमंत्रित केले. तसेच आशालता गुट्टे मॅडम यांना सुद्धा विशेष निमंत्रित केले. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये अनेक मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अनेक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आणि याचा लाभ संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो तळागाळातल्या विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज शिक्षणाचं महत्त्व या समाजाला मिळालं. याबद्दल या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या समाज बांधवांच्या वतीने मी आज या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचे सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जय भैराज.